Hi hello friends, Usha's recipe आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की माझं चॅनल monetize झालेलं आहे आणि खरंच मी खूप खुश आहे, खरंच खरंच खूप खुश आहे. तर चॅनल monetize कसं झालं, केव्हा झालं, ह्याच्यामागे माझ्या काय काय चुका होत्या आणि त्या चुकातनं मी काय काय शिकले, हे सगळं तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो, हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. यूट्यूब चॅनलमध्ये मी कसे आले, तर इथून मी स्टार्ट करते. यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः आलेली नाही, तर माझ्या भावाने मला सांगितलं की यूट्यूबमध्ये खूप छान असा ग्रो करू शकतेस आणि यूट्यूबमध्ये तुला हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, तर तुला खरंच काहीतरी करण्याची संधी मिळते, तर तू यूट्यूब चालू कर म्हणून. तर मी म्हटलं नाही रे बाबा, मला भीती वाटते, एवढ्या माणसांमध्ये लोकं काय काय बोलतील मला, मी बरोबर दाखवलं नाही तर काही पण मला बोलतील, हे मी आधी घाबरलेच होते. तरी पण त्याची मला खूप साथ होती. त्यांनी मला सांगितलं की तू नक्कीच यूट्यूबमध्ये छान प्रकारे तुझं नाव असेल तर तू नक्कीच यूट्यूब चॅनल चालू कर. मग त्यांनी मला यूट्यूब चॅनल चालू करून दिलं होतं. वर्षभर मी छान असं काम केलं. वर्षभरात माझं त्यावेळेस 2500चा वॉच टाईम झाला होता. त्याच्यानंतर अचानकमध्ये माझ्या भावाचं ॲक्सिडेंट झालं. तर तो खूप आजारी होता, सिरियस होता, त्यामध्ये त्याचं निधन झालं. मी ही गोष्ट आता पूर्ण सांगणार नाही आहे, काय झालं कसं झालं ते सांगणार नाही. तर त्याचं निधन झाल्याच्यानंतर जो मला धक्का बसला होता ना, की कोणीच ह्या गोष्टी विसरू शकणार नाहीत, त्याच माझ्या बाबतीत झालं. मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते, कारण माझ्या भावाची मला खूप साथ होती, मला खूप सपोर्ट होता आणि तोच ह्या जगात नाही आहे. आणि मग मी यूट्यूबमध्ये आता काय करू येऊन, असं मला झालं होतं. म्हणून मी पूर्ण वर्षभर यूट्यूब चॅनल बंद ठेवलं होतं. जसं मी यूट्यूब चॅनल बंद ठेवलं तसं वर्षभरात माझा वॉच टाईम पण पूर्ण झिरो होऊन गेला. आता माझी इच्छा खरंच गेली होती, पण माझ्या डिप्रेशनमधनं मला बाहेर काढण्यासाठी मला घरातल्यांनी खूप असं सपोर्ट केला की तू तुझं यूट्यूब चॅनल चालू कर, अशी बसून राहू नकोस, तू नाराज चांगले दिसत नाहीत. माझ्या मैत्रिणीने मला सपोर्ट केला आणि मला ह्यातनं बाहेर काढण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं की तू पुन्हा राजूची इच्छा आहे म्हणून तू इथे पुन्हा ये आणि पुन्हा तू काहीतरी करून दाखव म्हणून. तर मी पुन्हा यूट्यूब चॅनलमध्ये डिसेंबरच्या 10 तारखेपासून आले आणि खरंच काम करताना मी खूप रडले पहिले सुरुवातीलाच. त्याची इच्छा होती ना मी काहीतरी करावं म्हणून मी यूट्यूबमध्ये पुन्हा आले. यूट्यूबमध्ये आले, माझी ही एक चूक झाली की मी वर्षभर काहीच काम दाखवलं नव्हतं, तर पूर्ण वॉच टाईम माझा खाली आला आणि मी काहीच काम केलं नव्हतं. ही एक माझी चूक होती. त्यावेळेस मला माहिती नव्हतं की असं पण होतं म्हणून, हे असं होतं काय आणि असं वॉच टाईम काय असतो, कारण मी पूर्ण डिप्रेशनमध्ये होते. त्याच्यामुळे मी इथे पूर्ण काही बघितलंच नाही की यूट्यूबमध्ये काय झालं आहे. तेवढं कळत होतं की वॉच टाईम माझा घटत चालला आहे, घटत चालला आहे. तर मी म्हटलं मोरो काहीतरी असेल, मला माहीत नाही म्हणून. सो कारण माझं तेवढं लक्ष नव्हतं यूट्यूबमध्ये, मी मोबाईल पण हातात घ्यायची नाही.
नंतर नंतर कळालं की अरे बापरे, आता मी पूर्ण झिरोपासून स्टार्ट करायचं आहे म्हणून. पण मी म्हटलं नाही, करूया आपण, झिरोपासून का होईना, तर आता चालू केलंच आहे ना, सगळ्यांच्या बोलण्याने माझं चालू झालेलंच आहे ना, तर मी नक्कीच चालू करते म्हणून. त्यातनंच यूट्यूबमध्ये मला छान अशी फॅमिली मिळाली, यूट्यूब मैत्रिणी मिळाल्या, खूप छान लोकं मिळालीत मला. त्यातनं मला खूप काय काय शिकायला मिळालं. खूप वाईट लोकं पण भेटलीत, त्यातनं पण मला शिकायला काहीतरी मिळालं. हे सगळं श्रेय जर मिळालं आहे ना, ते हे सगळं त्या लोकांचं आहे, माझ्या स्वतःच्या घरातल्या परिवाराचं आहे, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं आहे, पुन्हा माझ्या मैत्रिणीचं आहे. हा श्रेय जो मला monetize आणलेला आहे, माझ्या सगळ्या मैत्रिणींनी मला सपोर्ट केला, माझे त्या लोकांनी व्हिडिओज बघितले, माझ्या यूट्यूब फॅमिलीने माझे सगळे व्हिडिओज बघितले. पुन्हा मला सगळ्यांनी प्रोत्साहन केलं की तू करू शकतेस. माझ्या भावाचा आशीर्वाद होता माझ्या पाठीमागे, तो माझा लहान असला तरी त्याचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद होता. त्याची इच्छा होती म्हणून मी यूट्यूबमध्ये आले आणि खरंच काहीतरी करून दाखवायचं आणि माझ्या भावाचं स्वप्न पूर्ण करायचं, माझं स्वप्न पूर्ण करायचं प्रयत्न असणार आहे कायम. एक पायरी मी पुढे आलेली आहे, तर माझा चॅनल monetize झाला. हीच एक चूक होती माझी की मी वर्षभर काही काम दाखवलं नव्हतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही असं करू नका की तुमचं जर काही कारणास्तव असो तुमचं काम थांबलं तर ते थांबवू नका. कुठेतरी पोस्ट टाकत राहा, कुठेतरी शॉर्ट व्हिडिओ टाकत राहा, जेणेकरून तुम्ही ॲक्टिव्ह आहात यूट्यूबमध्ये हे तुम्हाला दिसेल. आणि वर्षभराच्या आत तुम्ही तुमच्या मैत्रिणींकडनं, तुमच्या फॅमिलीकडनं तुमचे व्हिडिओज बघितले जातील असं काहीतरी तुम्ही करा. त्यावेळेस आपले व्ह्यूज वाढत नाहीत आणि आपले व्हिडिओज कुठेतरी थांबतात, तर तो दुःख खूप मनाला नंतर माझा जाणवतो की अरे बापरे, मी काहीच करू शकले नाही की काय, असं वाटत राहतं. मी 6 महिन्यात माझं चॅनल monetize झालेलं आहे. याचा श्रेय फक्त आणि फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या फॅमिलीला आणि माझ्या मैत्रिणींना जातो. त्यांनी मला खूप छान असा सपोर्ट केला. खूप जणांनी मला यूट्यूबबद्दलची काही काही माहिती नव्हती ती पूर्ण माहिती मला त्यांनी सांगितली आणि खरंच खूप छान असा सपोर्ट केला त्या लोकांनी. आणि खूप आज मी आनंदित आहे आणि खरंच भारी वाटते मला की माझं चॅनल monetize झाला. तसंच माझ्या सगळ्या मैत्रिणीचा चॅनल monetize व्हायला पाहिजे, ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो, तुमचा प्रयत्न तुम्ही करत राहा, नक्कीच तुम्ही या सक्सेस व्हाल. monetize करण्यासाठी आपल्याला 1000चे सबस्क्रायबर पाहिजे असतात आणि 4000चा वॉच टाईम पाहिजे असतो. तर 1000चा सबस्क्रायबर तर तुमचे होतीलच, पण 4000चा वॉच टाईम करण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. तर तुम्ही नक्कीच तुमचे प्रयत्न चालू ठेवा, तुमचे व्हिडिओज बनवा. तुम्ही जर लाईव्ह घेत असाल तर तुम्ही लाईव्ह घ्या आणि त्यातनं पण तुमचा वॉच टाईम वाढू शकतो. आणि ते लाईव्ह तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडनं बघून घ्या, बघायला सांगा त्यांना, त्यातनं पण तुमचा वॉच टाईम वाढू शकतो. आणि तुम्ही एका वर्षाच्या आत तुम्ही तुमचा वॉच टाईम कंप्लीट करून घ्या. चॅनल monetize करण्यासाठी मला खूप जणांनी मदत केली, तर मी सगळ्यांची नावं इथे घेऊ शकत नाही. कोणाचं एकाचं जरी नाव राहिला तरी त्यांना वाईट वाटू शकतो. तर सगळ्या दादांना आणि सगळ्या ताईंना माझं मनापासून धन्यवाद की तुम्ही छान असा मला सपोर्ट केला.
खूप छान माहिती दिली सगळ्यांनी. मला कळत नव्हतं तर मी त्यांच्याकडनं विचारून घेत होती. तर मला निस्वार्थपणाने त्या लोकांनी सपोर्ट केला की सांगत होते, तुम्हाला कधी काय अडलं ताई तर नक्कीच सांगा तुम्ही. मैत्रिणी माझ्या होत्या की कधी काय ताई तुला अडलं तर आम्हाला नक्कीच सांग. तर सगळ्यांनी मदत केला. माझा शेवटला माझी एक मैत्रीण आहे कल्पना, तिने माझ्या प्रोसेस असतात त्या तिने तिच्या मुलाकडनं मला करून दाखवल्या. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक जणांनी मला कोणी नाही म्हटलं नाही की प्रत्येक जणांनी मला समोर उभं राहून मला मदत केलेली आहे. मी खूप घाबरली होते की monetize करायचं तर कसं करायचं, कसं करायचं. त्या सगळ्या प्रोसेसमधनं आपला यूट्यूब फॅमिलीचा खूप मोठा हात आहे. त्या लोकांनी खूप छान असा सपोर्ट केला. तुम्ही पण तुमचा चॅनल monetize करू शकता आणि खूप मेहनत करा. मेहनत करायचीच आहे आपल्या सगळ्यांना आणि तुम्ही जशी मेहनत करतात त्याच्याहून जास्त मेहनत करा, तुमचं देखील वर्षाच्या आत चॅनल monetize होऊन जाईल. काळजी करू नका, जर माझं झालं आहे तर तुमचं देखील होईलच. तर खूप हिंमत ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हा सगळ्यांना मनापासून thank you. तर इथे व्हिडिओ स्टॉप करते आणि असाच आशीर्वाद आणि असंच प्रेम तुमचं कायम माझ्याबरोबर राहू दे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.